मुंबई लोकल ट्रेनच्या सुरक्षिततेसाठी भारतीय रेल्वेने महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. आता कवच फोर पॉईंट ओ सुरक्षा प्रणाली मुंबई लोकलमध्येही बसवली जाणार आहे. या अत्याधुनिक प्रणालीमुळे समोरासमोर होणारे अपघात टाळता येतील आणि प्रवाशांच्या सुरक्षेत मोठी भर पडेल. रेल्वेच्या अपघातांमुळे जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी कवच फोर पॉईंट ओ प्रणाली प्रभावी ठरणार आहे. या प्रणालीच्या सहाय्याने रेल्वेच्या सिग्नलची अचूक माहिती मिळणार असून गाड्यांच्या वेगावर नियंत्रण ठेवता येईल. अपघाताच्या शक्यतेवर वेळीच सिग्नल मिळाल्यामुळे संभाव्य धोक्यांपासून बचाव होऊ शकेल. मुंबई सेंट्रल विरार विभागात कवच प्रणाली बसवण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. यासाठी चोपन्न किलोमीटर अंतरावर कवच यंत्रणा बसवली जात असून हे काम दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होणार आहे. याशिवाय टॉवर निर्मिती व ऑप्टिकल फायबर केबल टाकण्याचं कामही गतीने सुरू आहे. या तंत्रज्ञानामुळे गाड्यांच्या वेगावर रिअल टाईम मॉनिटरिंग होईल. तसेच ट्रॅक बदलतानाही एकरूपता राखली जाईल. पश्चिम रेल्वेने मुंबई ते नागदा या सातशे एकोणनव्वद किलोमीटर अंतरावर कवच प्रणाली बसवण्याचं काम सुरू केलं आहे. त्यापैकी पाचशे तीन किलोमीटर अंतरावर ही प्रणाली यशस्वीरित्या कार्यान्वित झाली आहे. नव्वद इंजिन्सपैकी त्र्याहत्तर इंजिन्समध्ये ही प्रणाली बसवली गेली असून उर्वरित काम एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचं लक्ष्य आहे. कवच फोर पॉईंट ओ ही प्रणाली लायडर तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आली आहे. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन सिग्नल आणि लेव्हल क्रॉसिंग गेट्स याची अचूक माहिती देण्यात ही प्रणाली सक्षम आहे. ऑप्टिकल फायबर केबल जमिनीत तीन मीटर खोल टाकण्यात आली असून या कामांसाठी हॉरिझॉन्टल डायरेक्शन ड्रिलिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. कवच प्रणालीमुळे लोकल पायलट्सचं काम सुकर होणार असून अपघात टाळण्याच्या दृष्टीने एक मोठं पाऊल उचललं गेलं आहे. त्यामुळे मुंबई लोकलमधून प्रवास करणाऱ्या लाखो प्रवाशांना सुरक्षित प्रवासाचा दिलासा मिळेल. मुंबईतील लोकल रेल्वे नेटवर्कसाठी ही प्रणाली एक नवी दिशा ठरेल, यात शंका नाही.
बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूलच्या माध्यमातून प्रथमच उमंग हा अनोखा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. हा कार्यक्रम शिक्षण, तंत्रज्ञान, कला आणि आनंद यांचा संगम साधणारा ठरणार आहे. Play junction, joy junction, food counter, colour and craft counter, त्याचबरोबर वाद्यकला, अनेक आगळा वेगळा कार्यक्रम म्हणजेच तारांगण याची झलक आपल्याला इथे बघायला भेटणार आहे. येत्या आठ डिसेंबरला सायंकाळी चार ते दहाच्या दरम्यान हा कार्यक्रम विहा इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडणार आहे.
विहा इंटरनॅशनल स्कूलच्या उमंग या कार्यक्रमामुळे बदलापुरात शिक्षण आणि मनोरंजनाची नवी दिशा निश्चित होणार आहे. तर सहकुटुंब सहभागी व्हा आणि उमंग या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.